आणि रुद्र काकाच्या दुकानावर इले असत चॉकलेटा खाऊक. तर रुद्राने ऑलरेडी चॉकलेट घेतल्या ना. रायता करण्यासाठी थोडे रायवळ आंबे गोळा करून ठेवलेले. तर काका झेल्यातसून आंबे घेतात आणि वरती चढलेत. गावचे रस्ते जबरदस्त. तर मंडळी थंयसर शेकरू बसला असा. शेकरू ते बघा हलता, आवाज करतात. एक मोठो पिकण्यासाठी जडा पिकण्यासाठीचो फणस हा, ही गोटी असत. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. ऑलरेडी सकाळी लवकर उठलो, कारण की आज पावशीतसून कणकवलीत जायचं असं, कारण की ही सासू सासरे आणि मेवणो वगैरे ते मुंबईत जातले. 2 दिवस हैसर रवलो, आता 8 दिवस कणकवलीक रावचा वागद्यात. तर आता आई पप्पा येतले गाडी घेऊन, तो बाजूचो एक पोरगो आता का घेऊन येतलेत गाडी. मग सातेरीक दर्शनाक जातलो आणि मग हैसून वागद्याक जातलो. तर आजची परिस्थिती अजून तशीच ऊनच असा. अजून तुम्ही बघू शकता की माझ्या पाठी सगळा ऊन अजून. सकाळी मळबट होती, आता दिवसभर अजून ऊनच असा. काय बघूया आता पाऊस संध्याकाळी वगैरे येतो, उद्या येतलो परवा येतलो काय माहीत नाही. पण गरमी एकदम पीकवर असा, म्हणजे मुंबईसारखीच आता गरमी लागूक लागली आहे गावागाव. आता सगळी तयारी झाली आहे आणि आता आम्ही निघतलो हयसून. मुंबईत जावचे भेटी वगैरे रेडी झाले असत. यो मस्त भाजीचो फणस हा, एक मोठो पिकण्यासाठी जडा पिकण्यासाठीचो फणस हा, ही गोटी असत. आणि आतमध्ये तयारी चालू हा. हे आमचे बॅगा सगळे भरलो आणि आतमध्ये सगळा पॅकअप चालू हा. चला पळा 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 पळा. तर चला आता निघूया. आई बाप्पा येतात त्यांका घेऊन जायचा. आणि मांडवीने जाणाऱ्या लोकांका बाय बाय, मांडवीने जाणाऱ्या लोकांका बाय बाय
बाय बाय बाय बाय.
हां चला. तर चला मंडळी, आता निघूच्या आधी हैसर सिद्ध महापुरुषाचो मठ असा घराकाच बाजूक लागून थोडंसं, थंयसर पाया पडूया सिद्धाच्या, म्हणजे शंकराच्या. सिद्ध महापुरुषाचे मठ सगळे कोकणात सगळीकडे तुमका बघूक मेळटले गावागावाक. तसोच हैसर असा. आणि सिद्ध महापुरुषाचो मठ म्हणजे शंकराचो मठ असता. एका गावाक हैसर सिद्ध महापुरुष म्हणतात.
जा आई बरोबर पाया पडूया आणि मग निघूया, सातेरीच्या दर्शनात जाऊया.
पहिला आम्ही ते रोज संध्याकाळचं यायचो बत्ती लावायला.
आता
आता नाही ना.
कोण लावत नाही ना पण.
कोण लावत नाही.
खूप जुना झाडा सही आहे. तर मंडळी, थंयसर शेकरू बसला असा. शेकरू ते बघा हलता, आवाज करता. म्हणजे खारीसारखा मोठो मोठो प्राणी असता जो महाराष्ट्राचो काय बोलतात त्याला, राष्ट्रीय प्राणी बोलतात. आता माका कालच कळला, मेवनो बोललो, माका माहीत नव्हता, तर ते तुमका दाखवत आहे. तर बघा हलताना दिसता. खंय गेला माझा बोट. हां, मोठी शेपटी असता आणि त्याचा आवाज माका वाटलं पक्षाचा आवाज हा, पण तो शेकरूचा आवाज असा. ते बघ, गेला, चढलं चढलं, माकडासारखी उडी मारता. चला आपण पाया पडूया आणि निघूया. हा, चला तर मंडळी निघालो. बॅग केवढी मोठी झाली याच्या मायला. चला चला, गावचे रस्ते जबरदस्त. थोडा पाऊस पडलो असतो ना तर स्वर्गाशिवाय कमी नाही ते रस्ते. चला गाडीत सामान टाकूया आणि पुढे निघूया. तर मंडळी परत आम्ही आता दुसऱ्या दिवशी देवीच्या दर्शना गेलो, आई सातेरीच्या. काल पाया पडू गेलेलो, आज आई पप्पा इले तर ओटी भरूची असं, तर ओटी भरू गेलो. चला पाया पडूया.
डायमंडमध्ये काय बरा नाही. तिकडे बघतो बघतो. 100. तर चला मंडळी, फायनली आम्ही घरात पोचलो कणकवली. आणि बॅग बांधून ठेवल्याने असा पळता म्हणून कुक. आणि हैसर झाडाची थांब रे अळी करायची कामं चालली आहेत. मॅनेजर यशवंत काका आमचे स्पेशल नाश्ता करतात. आणि हैसर आता <clears throat> अळी करूची का अजून का खणून खत टाकायचंय.
खत टाकायचं.
हे मुळा तोडली काय? गुड. तर या माडाची आता अळी करूची मोठी कामं असत, ही काका करतात. सगळी झाडा मस्त एकदम हिरवीगार दिसतात. थांब रे, पळू नकोस. त्याला सोडायचा कधी संध्याकाळी? काय रे हे काय पडलंय रे काका? हे काका हो. हे काय, हे काय करट्यासारखं दिसतंय, माडाचं पडलंय. तर मंडळी बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अळी केल्याने असत. पाहिलं ही वर्षाची कामं असतात. आता ह्याच्यात खत टाकतले आणि मग हे म्हणजे 1-2 वर्ष झाडं चांगली राहतात, नारळ बिरळ चांगले येतात. नाहीतर काय होतं की ते पेंडी पडत राहतात. ते आपला घर मस्तपैकी विठ्ठल निवास दत्तप्रसाद. आणि या काकांनी छोटासा दुकान लावला नसा मस्तपैकी गावचो मॉल, त्याच्यामध्ये सगळं असा कोकम सरबत बरोबर बिस्किटा वेफर विफर. तर आता मस्त जेवूया आणि झोपूया थोडेसे. हैसर इतका गरम नाही होणार, कारण की हैसर झाडं असतात त्याच्यामुळे तेवढा गरम नाही होणार. तर आता जेवचा बाकी आहे. वडापाव खाल्लो कणकवली डायमंड, तुमका माहिती असत तर माहीत नाही, डायमंडमधलो काय खास नव्हतो, दुसरा खायचं तरी ट्राय करू पाहिजे. आता जेवूया आणि मग भेटूया. चला.
तर चला मंडळी, दुपारी जेवलो आणि आता झोपलो. आता उठलो संध्याकाळी मस्त. तुम्ही ऊन बघतास, कवळा ऊन असा, ऊन पूर्ण निवाला. आणि आता आंबे काढतात काका, मी दाखवते तुमका आंबे. सगळे आंबे बघू बसले असत. ती आंबे दुर्वा गोळा करून बसले आज आंबे. तर काका झेल्यातसून आंबे घेतात आणि वरती चढलेत. हो, त्या पोळ्याकडे नाही ना? ठेव तिथे. मंडळी, हैसर आंबे काढूची कामं चालू आहेत. दुर्वा कैरी गोळा करता, थंयसर काका आंबे काढतात. आणि ह्याचा काय चालला? अरे आणि रुद्र काकाच्या दुकानावर इले असत चॉकलेटा खाऊक. तर रुद्राने ऑलरेडी चॉकलेट घेतल्या ना,
दे दे ना.
ढापला ना चॉकलेट.
काकांचं मॉल.
काकांचो मॉल आणि या घर. तर मंडळी आता रात्र झाली आहे, संध्याकाळ, आणि आंबे आंबे काढून झाले आमचे सगळे कामं झाली, थोडेफार होते ते. हे आता आईन रायता करण्यासाठी थोडे रायवळ आंबे गोळा करून ठेवलेले आहे. तर आई आता
रायता बनव.
रायता बनवता, आंब्याचा रायता स्पेशल. स्पेशल म्हणजे हे तुम्ही जे दुर्वाला करताना बघितलेलं अस मुंबईत, म्हणजे विदाऊट खोबरं नाही, सिम्पल ना, प्लेन प्लेन रायतं, प्लेन रायतं.
हा, प्लेन रायता.
हां, म्हणजे हे जास्त दिवस राहू शकतं. ते रायता आई बनवणार आहे, म्हणजे आईच बनवते. ते दुर्वाला दाखवलं, ते दुर्वाने मुंबईला बनवलेलं आणि हे मस्त लागतं आणि बरेच दिवस टिकतं. तर आता आईने ऑलरेडी आंबे उकळून घेतल्यान दुपारी, आता ते साली काढून घेता सगळी आणि मग हे फोडणी देतली आहे ना, काय ग?
सालीचं ते हे काढणार चमच्याने.
हां, पण नंतर फोडणी देणार ना ह्याची कढीपत्ता, मोहरी आणि लसणीची आणि मसाला टाकणार आणि गूळ, हळद आणि गूळ.
हा, लसणीची, लसणी, जिरे, मोहरी, मसाला आणि हळद.
तर बनवताना बघूया आपण. आणि आज रात्री रायता असा, दुपारी जेवण होता, आम्ही जेवलो आणि झोपलो दमलेल्यामुळे. वाटाण्याची भाजी डाळ आणि भात. तर चला, आता रायता बनल्यावर भेटूया. तर मंडळी, रायता झाला वाढून, एवढाच रावला माका भात डाळ. सध्या पत्रावळीत जेवतो, कारण की बरीच लोकं असत, काका वगैरे इले असत ना झाडा साफ करण्यासाठी, म्हणजे ते आंबे उंबे उतरवण्यासाठी, नारळ साफ करण्यासाठी. तर भात डाळ, वाटाण्याची भाजी, रायता ह्या माका, ह्या दुर्वाक, म्हणजे सगळी जेवढा उरला तेवढा रायता मी खातलय. 3 बाटे असत. तर मंडळी, आता भात डाळ, वाटाण्याची भाजी आणि रायता जेवतो आणि आज झोपतलो, कारण की आज थोडीशी गरमी कमी आहे कालच्यापेक्षा. तर जेवण आता झोपतलो. जो व्हिडिओ हैसर मी संपवतो. जो व्हिडिओ जर तुमका आवडला असेल त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. आणि जेव केव्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.